सियावर रामचंद्र की जय. भगवान रामचंद्र आपल्या वनवासाच्या प्रारंभाच्या टप्प्यामध्ये आपल्या रथाला घेऊन निषाद राजा गुह याच्या नगरीमध्ये आलेले आहेत. खरं ती वनातलीच नगरी, आणि त्या नगरीमध्ये, त्या ग्रामामध्ये प्रवेश केल्यानंतर निषाद राजाला कल्पना आली आहे की रामचंद्र आपल्याकडे आलेले आहेत. आपण ही निषाद राजाची नगरी कशी होती, काय होतं याचा अंदाज सुद्धा घेतलेला आहे. आता निषाद राज रामचंद्रांच्या समोर उभे राहत आहेत आणि म्हणतायत की देवा, मला खरं तर आश्चर्य वाटतंय की एवढ्या मोठ्या साम्राज्याचा माझा मित्र अशा वल्कल नेसलेल्या अवस्थेमध्ये वनामध्ये येतो आहे. एक काम करा रामा, माझं राज्य तुमचं राज्य, माझं राज्य तुमचं राज्य. आजपासून या निषाद राज्याचे तुम्ही राजे झालेले आहात. भलेही तुम्हाला अयोध्येचं राज्य स्वीकारायचं नसेल, तुमच्यावर बंधन अयोध्येचं राज्य स्वीकारण्याचं असेल, प्रभू हा निषाद राजा आपलं राज्य तुम्हाला अर्पण करतो आहे आणि या राज्याचे प्रमुख म्हणून तुम्ही आजपासून कारभार करावा. मी तुमचा सेवक, मी तुमचा सेवक. काय लागतो, काय समर्पण भावना असते नाही. आपलं राज्य छोटं का असेना, आपला मित्र, आपला आराध्य वनात वनवासी जनांच्या प्रमाणे वावरतो आहे, हे न बघवल्यामुळं, सहन न झाल्यामुळं त्यांनी ते राज्यच रामचंद्रांच्या ठाई अर्पण करण्याची तयारी ठेवली. मग काय, आपला मित्र आलाय म्हटल्यावर वेगवेगळे खाद्यपदार्थ, रेलचेल सगळं करून ठेवलंय, चांगले आसनं आणलेत, अंथरण आणलंय, पांघरण आणलंय. रामचंद्रांनी आपल्या मित्राकडे बघून सांगितलं, मित्रा, तुझं प्रेम मी समजू शकतो, तुझी माझ्यावरची माया मी समजू शकतो, पण मी वनवासी झालो आहे आणि वनवासी झालेल्या मला या सगळ्या पदार्थांचा मोह करता येणार नाही. मला हे तुझे वस्त्रप्रावरण, रेशमी वस्त्र, सुखद गोष्टी स्वीकारता येणार नाहीत, कारण मी वनवासासारखं जगायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं मी या कोणत्याही गोष्टीचा स्वीकार करू शकत नाही. माझं आसन गवताचं असेल, माझ्या निद्रेची व्यवस्था गवताचं अंथरण असेल आणि पांघरण म्हणजे माझ्याजवळ असलेलं वस्त्र एवढंच असेल. मी लक्ष्मण आणि सीता याच नियमांचा पालन करू हे लक्षात ठेव. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये मला तू कोणत्याही स्वरूपाच्या चांगल्या गोष्टी द्यायच्या नाहीत. वाईट वाटतंय निषाद राजाला खूप, पण करतो काय?
प्रभूची इच्छा, छान गवत बिवत टाकून अंतरण तयार केलंय. रामचंद्र आणि सीतामाई आपापल्या अंतरणावरती पोहुडलेले आहेत. लक्ष्मण रामचंद्रांची सेवा करतो आहे. निषाद राजा तिथे बसलेला आहे. सीता आणि रामचंद्रांचा डोळा लागलाय या प्रवासामुळं. लक्ष्मण मात्र उभा आहे. निषाद राजा म्हणतोय, बंधू लक्ष्मण, आपण झोपलात तर बरं होईल, आपण झोपी गेलात तर बरं होईल, तुम्हालाही थकवा आला असेल ना. तेव्हा लक्ष्मण सांगतो, कितीही थकवा आला तरीही मी झोपणार नाही, कारण रामचंद्रांची सेवा करणे हेच माझं कर्तव्य आहे. माझ्या मनात तर चिंता अशी आहे की अयोध्येची अवस्था काय असेल. माझी अयोध्या त्याच्या रामाच्या नसण्यामुळे निष्प्राण झालेली असेल. माता कौशल्याची अवस्था काय असेल. आणि निषाद राजा अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मला नाही वाटत माझे पिताश्री महाराज दशरथ या धक्क्यातून सावरतील आणि वाचतील. मला नाही वाटत. ही वाईट अवस्था आहे. माझ्या पित्याला त्याच्या अतिप्रिय पुत्राचा त्याग सहन होणार नाही. आणि जेव्हा महाराज दशरथ नसतील तेव्हा माता कौशल्या आणि सुमित्रेची अवस्था काय होईल याचा विचार मनामध्ये येतोय. एक बंधू म्हणून माझ्यावर मी जबाबदारी स्वीकारलेली आहे, त्यांची सेवा मला करायची आहे, त्यामुळे मी झोपणार नाही, काही झालं तरी झोपणार नाही. लक्ष्मणाचा हा निर्धार पाहून लक्ष्मणाच्या विषयी असलेला गुहाच्या मनातील आदर अधिकच दुणावतो आणि ते म्हणतात, बंधू प्रेम बंधुप्रेम असावं, बंधू कर्तव्य असावं, तर असं असावं. याशिवाय तुझ्याशिवाय अजून बंधुत्वाची कुठली व्याख्या होऊ शकत नाही. निषाद राजाही तिथेच आपल्या प्रभूच्या सानिध्यामध्ये लक्ष्मणाच्या सोबत जागा आहे. लक्ष्मणही तिथेच जागा होऊन आपल्या बंधूंचं रक्षण करतोय. त्यांनी एकच सांगितलं निषाद राजाला, म्हणाले, हे मित्रवर्य, सीता माता जेव्हा अशा दर्भाच्या आसनावर पहुडलेले असतील तेव्हा मला तरी झोप कशी लागेल? माझ्या आईनं मला सांगितलंय की आजपासून तुझ्यासाठी दशरथ म्हणजे राम आणि सुमित्रा म्हणजे सीता, एवढं लक्षात ठेवून वावर. मला झोप कशी लागेल? दोघं गप्पा मारत मारत रात्रभर जागतायत आणि यानंतर सकाळ होती आहे. सकाळ झाल्यावर रामचंद्र शुचिर्भूत होऊन पुन्हा एकदा निषाद राजाशी आणि सुमंत्रांशी गप्पा मारतात, कारण सुमंत्र आपला रथ घेऊन आलेले आहेत तिथपर्यंत, ते काही जायला तयार नाही आहेत. सुमंत्रांनी रामचंद्राला सांगितलं, म्हणले महाराज युवराज, आता तुम्ही मला परत जायला सांगताय, पण मी काही परत जाणार नाही आहे, नाही जाणार परत. कारण आपल्या अस्तित्वाशिवाय या रथाचे घोडे रथाला ओढतील असं तुम्हाला वाटतंय? आणि महाराज दशरथांनी मला वनात आपल्याला सोडायला सांगितलंय, घेऊन जायला सांगितलंय. एक काम करू ना, 14 वर्ष तुमच्या सोबत राहतो, 14 वर्षांनी परत तुम्हाला घेऊन अयोध्येत जातो. रामचंद्र बघतायत त्याच्याकडे. मी परत तुम्हाला अयोध्येत 14 वर्षांनी घेऊन जातो, मी तुम्हाला वापस चला म्हणत नाहीये. रामचंद्र हसतायत. मला सांगा म्हणाला देवा, मी या अयोध्यावासियांच्या पासून लपवून तुम्हाला घेऊन आलोय. सकाळी सकाळी ते बिचारे झोपलेले असताना मी तुम्हाला घेऊन आलोय. त्यांना माहित आहे रथात घेऊन गेलाय, सुमंत्र घेऊन गेलाय. आता ते दुःखी कष्टी अयोध्यावासी माझी वाट बघत असतील. तुम्हाला न घेता गेलो तर ते माझं काय करतील? अयोध्येत प्रवेश तरी देतील का मला? त्यांचा शोक माझ्याच्याने बघवणार आहे का? नाही ना. ते मलाच दोष द्यायला लागतील की तू आमच्या रामाला घेऊन गेलास, तू आमच्या सीतेला घेऊन गेलास, परत का आणलं नाहीस? त्यापेक्षा सोपं असं आहे की हा सगळा 14 वर्षाचा प्रवास मी तुमच्या सोबत करतो, सारथी बनवून करतो, आणि 14 वर्षांनी याच रथात मी तुम्हाला परत घेऊन जातो. मलाही सन्मानानं अभिमानानं अयोध्येत जाता येईल. खरं सांगू देवा, महाराज दशरथांना मी काय सांगू? तुमच्या पुत्राला, तुमच्या सुनेला वनात सोडून आलो असं सांगू? नाही सांगवणार माझ्याच्यानं, नाही सांगवणार. त्यापेक्षा मला सोबत घेऊन चला, मी येतो कसा बसा, काहीतरी करतो. रामचंद्रांनी सुमंत्रांच्या खांद्यावर हात ठेवलेत आणि सुमंत्रांना सांगितलंय, तुमच्यासारखा निष्ठावान मंत्री मिळणं अवघड आहे आणि असा निष्ठावान मंत्री अयोध्येत या प्रसंगी महाराजांच्या सोबत असणं आवश्यक आहे. या रघुकुलातल्या सगळ्याच कुटुंबाची काळजी तुम्हीच घेऊ शकता, म्हणून तुम्ही हा अविचार न करता परत गेलेलं बरं. काय रामचंद्रांचा गुण आहे कुणास ठाऊक. वाटेल त्याला वाटतं की आपण रामाच्या सोबत राहायला पाहिजे. सुमंत्रांचा हट्ट सुरू आहे, मला सोबत असू द्या, मला सोबत असू द्या. पण रामचंद्रांनी सुमंतांना सांगितलं, तुम्ही जा.
ठीक आहे म्हणाले देव, जातो, थोड्या वेळ तरी थांबू द्या. ठीक आहे बाबा, थोड्या वेळ थांब. मग रामचंद्रांची नजर वळली निषाद राजाकडं आणि त्याला ते म्हणाले की आता या भागात मी राहू नये. ते म्हणला का राहू नये? यासाठी की मी इथे आहे याची जाणीव अयोध्यावासियांना होईल. अयोध्येवरून माझा परिसर फार जवळचा आहे. अशा वेळी लोक इथे यायला लागतील आणि या वनालाच ते नगरी करून टाकतील. तुमच्याही राज्याला मोठा त्रास होईल. त्यापेक्षा ही गंगा नदी पार करून मी पलीकडे गेलेलं बरं राहील. निषाद म्हणतोय, अहो राहा की येऊ दे की लोक, काय फरक पडतो? नाही, हा वनवास होणार नाही. मग काय नाही, बाकी छोट्या मोठ्या नद्या पार करत आलो, पण गंगेचा प्रवाह मोठा आहे, पात्र मोठा आहे, त्याला पार करायचं असेल तर मला नावेची आवश्यकता आहे. अशी एखादी नाव उपलब्ध करून द्या की ज्यातून मी पुढे जाईल. निषाद राजा नावाची व्यवस्था करतोय आणि मग पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.